जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. बघा, राहुल सोलापूरकर या संघोट्या नटानं, नटानं म्हणजे एका भिकारड्या कलाकारानं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे आणि या बदनामी सोबत स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काय संबंध आहे असा काही प्रश्न लोकांच्या डोक्यात पडला असेल तर ते खरंच स्वातंत्र्यवीर होते का संडासवीर होते का माफीवीर होते हे तर आपल्याला पाहायचंच आहे. पण ही जी पिलावळ आहे जी वारंवार काय करते, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करते, छत्रपती शिवाजी महाराजांचाच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करते, एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, महात्मा फुलेंचा असेल, सावित्रीबाई फुलेंचा असेल, अशा सगळ्या म्हणजे महान अशा राष्ट्रपुरुषांच्या ज्या अपमानाची जी मालिका हे चालवतात ना लोक, ही सगळी संघोटी असतात, ही आर एस एस शी संबंधित असतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बीजेपीची संबंधित असतात. आता तुम्ही म्हणसाल सर याच्यात बीजेपीचा काय संबंध आला, तर बघा आता तुम्ही पाहिलंच असेल की यापूर्वी सुद्धा ते सुधांशु त्रिवेदी नावाचं एक टकला आहे, त्याने सुद्धा शिवाजी महाराजांचा अपमान केलेला होता. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल भगतसिंग कोश्यारी असतील तर त्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा अपमान केलेला होता. त्याचबरोबर त्यांनी फ-, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा, यांचा सुद्धा अपमान केलेला होता. त्याचबरोबर श्रीपाल छिंदम जे आहेत ते सुद्धा पाहिलं असेल तुम्ही की त्या छिंदमनं सुद्धा, तो सुद्धा बीजेपीचा नगरसे-, नगरसेवक होता, त्याने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. तर हे जे काही म्हणून बीजेपी किंवा आर एस एस शी संबंधित लोक असतात हे मुळात छत्रपती शिवराजा, शिवरायांविषयी मनात द्वेष घेऊन जगतात आणि हा द्वेष नेमका काय आहे, यांच्या बुडाची नेमकी आग का होते ते आज आपल्याला पाहायचं ना. आज जी काही वक्तव्य होत आहेत या सोलापूरकर सारख्यांच्या नीच मानसिक प्रवृत्ती असलेल्या लोकांच्या तोंडून जे काही येतंय त्याला कारणीभूत कोण आहे ते आपल्याला पाहायचं आहे आणि त्याचाच संबंध आपल्याला आता सावरकरांशी जोडायचा आहे. सावरकर ज्याला तुम्ही किंवा ज्याला कोणी पण ज्यांना कोणाला वाटत असेल की हा माणूस खूपच हिंदुत्ववादी होता आणि हा माणूस खूपच प्रखर देशभक्त होता, त्यांनी आजचा व्हिडिओ फक्त पाहून घ्या आणि मी त्यांनी लिहिलेलं त्याच्या पुस्तकातलं संदर्भासहित पान नंबर सहित आणि ओळ क्रमांकासहित सांगतो तो किती नीच प्रवृत्तीचा होता आणि त्यांना काय काय कुटाणे करून ठेवलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी लिहिताना, हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हे जे षडयंत्र आहे शिवाजी महाराजांच्या बदनामीचं हे काही आजचं नाही, याला फार मोठा इतिहास आहे. हा सगळा इतिहास आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचा आहे, म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या डोक्यातले आधीचे मागचे सगळ्या ज्या पूर्वकल्पना आहेत जे काय आहे तुमच्या डोक्यात ते थोडंसं बाजूला काढून ठेवा आणि हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना करतो, अजून जर तुम्ही ATM GURU हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिली गोष्ट या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तुम्हाला पहिल्यांदा मी हे जे राहुल सोलापूरकर जे बोललेलं आहे त्याची एक व्हिडिओ क्लिप दाखवतो, तेवढी व्हिडिओ क्लिप फक्त तुम्ही ऐकून घ्या.
राइट.
आपल्याकडे दुर्दैवाने फक्त गोष्टींमध्ये अडकतं. शिवनेरीचा जन्म, मग त्यानंतर पुण्याला आले, मग त्यानंतर शिवनेरी इथे
हं. अगदी. आणि ते अ, शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टी रूपातच जातं.
गोष्टी रूपातच.
त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी अ, हे नाही.
हा, नाही नाहीच आहे ना. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हां. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली असलं काही नाहीये, असा इतिहासाच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी.
क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं असेल की टकल्या किती आविर्भावानं, म्हणजे त्याला असं वाटतंय की मी काय असा पराक्रम करतो आहे, शिवाजी महाराजांचा अपमान करतोय, शिवाजी महाराजांना खोटं ठरवतोय, शिवाजी महाराजांनी लाच दिली म्हणतोय आणि मग उगाच त्यांचा पराक्रम उगाच रंगून दाखवला वगैरे वगैरे, हे जे सांगत आहे ना त्या टकल्याला आणि त्याच्यासोबत बसलेली ती जी भदाडी बाई आहे त्या दोघांनाही याचा इतका आसुरी आनंद व्हायला लागलाय की आपण कसं एखाद्या राष्ट्रपुरुषाचा अपमान करतोय याची चढाओढ त्यांच्यामध्ये लागलेली आहे. ती तर त्याचे असे झेलायली असे झेलायली जसं काय त्याचे झेलून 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 लगे आता ती म्हणजे लय बोलत नाही मी, कारण शेवटी आपल्याला मुद्दा महत्वाचा आहे. तर ती त्याचे झेलते आणि तो तिच्या हातात अलगद झेलवतोय. तर हे सगळं जे चालू आहे ना, हे काय चालू आहे माहिती आहे का? हे यांच्या नीच मानसिकतेचं प्रदर्शन चालू आहे, हे यांच्या द्वेषाचं आणि आकसबुद्धीचं प्रदर्शन चालू आहे. या दलिंदराला हे माहित नाही की या जगातलं पहिलं लोकशाही राज्य ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलंय, या दलिंदर दोघांनाही माहित नाही की ज्यांनी एकाच वेळी पाच पाच राजसत्ता या इथं अस्तित्वात असताना या पाच राजसत्तांना टक्कर देऊन अगदी मुठभर मावळ्यांसह स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. त्या छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी आणि महानतेविषयी आपण शंका घेत आहोत लायकी नसताना, हे यांच्या लक्षात येत नाही का? तर हे यांना सगळं माहित आहे, हे यांच्या सगळं लक्षात येतं. हे जाणून बुजून असं करतात कारण यांची जी प्रेरणा आहे ना ती आहे संडासवीर सावरकर, ती आहे सावरकर म्हणजे कोणते आपले माफीवीर सावरकर. तर ही प्रेरणा काय आहे म्हणतो मी, कारण तुम्हाला सांगतो सावरकरांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पाने. पुस्तकांचं नावच आहे सहा सोनेरी पाने, त्याच्यामुळे हे सहा नंबरवाले सगळे असेच असतात, त्याच्याविषयी आपण लय बोलत नाही, त्याची माहिती फारशी देत नाही. पण ज्या सहा सोनेरी पानामध्ये पाचवं पान आहे किंवा ज्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय लिहिलेलं आहे हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो. तर बघा, हे जे संडासवीर आहेत यांनी असं लिहिलेलं आहे स्पष्टपणे की आता पेज नंबर सुद्धा सांगतो तुम्हाला, तर ते पेज नंबर आहे दोनशे सव्वीस, दोनशे सव्वीस नंबरच्या पेजवर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तीन ओळी लिहिलेल्या आहेत, मोजून तीन ओळी. हा, म्हणजे अख्ख्या भारताच्या इतिहासामध्ये जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतो आणि जे आजकालची आर एस एस असेल किंवा त्यांची जी पिलावळ जी त्यांना कट्टर देशभक्त आणि कट्टर हिंदुत्ववादी समजते, त्या सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यांच्या पुस्तकामध्ये तीन ओळी लिहिल्या आणि त्या पण तोंडातून घाण करणाऱ्या. काय लिहिले त्यांनी? तर त्यांनी असं स्पष्ट लिहिलं की हे मोगल वगैरे आलेले होते इकडून तिकडून, सगळं हे मुस्लिमांचं आक्रमण होतं, त्या अशा वेळी दैवाने म्हणा, म्हणजे एखादी गोष्ट दैवाने म्हणा किंवा देवाची इच्छा म्हणून म्हणा किंवा क्या काकतालीय न्यायाने म्हणा. आता काकतालीय न्याय म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? सोप्या भाषेत सांगतो. काकतालीय न्याय म्हणजे काय माहिती आहे का? एवढी मोठी फांदी तुटली, आपल्याला आश्चर्य होते की एवढी मोठी फांदी तुटली, पण ती फांदी जर आपण असं म्हणलं की कावळ्यानं तोडली तर आपल्याला वाटेल का कावळा एवढी फांदी तोडू शकतो का? नाही. तर काकतालीय न्याय म्हणजे कावळा फांदीवर बसणं आणि फांदी तुटणं आणि मग त्याचं क्रेडिट कावळ्याला जाणं, म्हणजे की कावळा त्या लायकीचा नाहीये, कावळ्यामध्ये ती क्षमता नाहीये किंवा तो कावळा हा शूद्र प्राणी आहे, त्याच्याच्यानं फांदी तुटत नाही, पण चुकून का होईना कावळा फांदीवर बसला आणि फांदी तुटली, याला म्हणतात काकतालीय न्याय. याचा अर्थ या नीच प्रवृत्तीच्या लेखकामध्ये म्हणजे सावरकरांमध्ये असा स्पष्ट दिसून येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा दोष त्याच्यामध्ये ठासून ठासून भरलेला आहे आणि तो ठासून भरलेल्या दोष द्वेषाचा त्यानं तिथं बार केलेला आहे. त्याचं असं म्हणणं आहे की शिवाजी महाराज हे काही राजा होऊ शकत नव्हते किंवा त्यांच्यामध्ये तशी पात्रता नव्हती किंवा जे काय असेल ते, पण ते काकतालीय न्यायानं झाले. काकतालीय न्यायानं म्हणजे काय की कावळ्याच्या फांदीवर बसण्याच्या न्यायाप्रमाणे झाले. मग इतकी नीच मानसिकता या लोकांची आहे. बरं, एवढं लिहून यानं याच्यावर काय केलं माहितीये का? फक्त एवढंच लिहिलं. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? काहीच लिहिलं नाही. पण पहिल्या बाजीरावाचा उल्लेख काय माहितीये का? त्याच्यात पुस्तकामध्ये पान नंबर दोनशे तीस पासून, हा परत एकदा सांगतो, भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पाने या पुस्तकामध्ये पान नंबर दोनशे तीस पासून दोनशे सदतीस पर्यंत जवळपास आठ पेज पहिल्या बाजीरावाचं वर्णन आणि कीर्ती आहे. आणि पहिल्या बाजीरावाचा उल्लेख याच्यामध्ये काय आहे? स्वामी नावानं उल्लेख आहे. पहा बरं, पहिले बाजीराव म्हणजे स्वामी बरं का. आणि पुन्हा किती त्याचं सात ते आठ पेज त्याचं वर्णन आहे. तर त्याच्या पुढची म्हणजेच पान नंबर दोनशे अडतीस ते दोनशे चाळीस या तीन पानांमध्ये मध्ये रघुनाथरावांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिश्श्याला यांच्या इतिहासात तीन ओळी येतात, त्याच्यातही त्याच्यामध्ये त्यांना काकतालीय न्यायानं राजा झाला असं म्हटलं जातं किंवा दैवानं म्हणा किंवा देवाची कृपा म्हणून म्हणा. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं काही कर्तृत्व नाही, राष्ट्रमाता जिजाऊंचं कर्तृत्व नाही, शहाजी राजांचं कर्तृत्व नाही, कोणाचंही कर्तृत्व नाही, फक्त दैवानं म्हणा की देवाची इच्छा म्हणून म्हणा की काकतालीय न्यायाने म्हणा. तर असं शेण सावरकरांनी गच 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 खाल्लेलं आहे दोनशे सव्वीस नंबरच्या पानावर आपल्या पुस्तकामध्ये. पण मग त्याच्यानंतर दोनशे अडतीस ते दोनशे चाळीस या पेजवर मात्र रघुनाथरावांचं वर्णन आहे, ते पण खूप मोठमोठं. म्हणजे राघोबा दादा मोठे, बाजीराव तर स्वामीच होते यांच्यासाठी, पण शिवाजी महाराज मात्र काकतालीय न्यायानं. बरं, एवढं सगळं असून ज्या छत्रपती शंभूराजांनी, ज्या धाकल्या धन्यांनी या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती दिली, हाल हाल करून त्यांना औरंगजेबाने मारलं, त्या छत्रपती संभाजीराजांविषयी या पुस्तकात काय लिहिलंय हो? जे दलिंदर लोक म्हणतात ना की सावरकर म्हणजे खूप मोठा हिंदुत्ववादी, सावरकर म्हणजे राष्ट्रभक्त आणि देशभक्त, त्यांनी त्या पुस्तकातलं अख्खं पुस्तक चाळून प्या आणि त्याच्यामध्ये संभाजीराजांविषयी काय लिहिले ते मला फक्त सांगा कमेंट करून. म्हणजे बारबापे कमेंट करतात ना खाली की तुम्ही याला ते म्हणले आणि त्याला ते म्हणले, तर दलिंदरांनो पहिले इतिहास अभ्यासा चांगला शिका जरा आणि नंतर फालतूच्या कमेंट करत बसा, फालतू बोलू नका. तर असे नीच प्रवृत्तीचे लोक तेव्हापासून आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व मान्य करायला तयार नाहीत. आणि मान्य न करण्याचं एकमेव कारण काय, तर एका सर्वसाधारण कुणबी किंवा शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस स्वतःचं स्वराज्य निर्माणच करू शक कसं करू शकतो? कारण हे सगळं तर आम्ही करायला पाहिजे, आम्ही उच्चवर्णीय आहेत, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे, आम्ही हुशार बुद्धिमत्ता, आम्ही या पृथ्वी तलावरचे देव आहोत, मग आमच्या पुढे एखादा माणूस सर्वसामान्य व्यक्ती कसा जाऊ शकतो? ही जी जळफळाट आहे ना, त्या जळफळाटीमुळं त्यांच्या डोक्यामध्ये अशी मानसिक विकृती तयार झाली की जे छत्रपती शिवरायांना स्वीकारायलाच तयार नाहीत आणि म्हणून मग असे वारंवार वारंवार घटना घडत राहतात. तुम्ही आताही पहा, ही सगळी आर एस एस संघटना असेल किंवा जे काही हे कट्टर हिंदुत्ववादीवाले लोक आहेत जे सावरकरांना आपला आदर्श किंवा प्रेरणा मानतात, हे सगळे लोक छत्रपती शिवरायांच्या विषयी मनात आकस बाळगून असतात, त्यांच्याविषयी द्वेष बाळगून असतात आणि म्हणून वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजीराजांचा किंवा महात्मा फुलेंचा असो, सावित्रीबाई फुलेंचा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो, यांचा जेव्हा जेव्हा कधी अपमान होतो तेव्हा तेव्हा यांच्या मुळाशी एकच गोष्ट येते आणि ती मूळ गोष्ट म्हणजे संघ किंवा संघोटी मानसिकता. म्हणून या असल्या दलिंदर लोकांना आपण ओळखलं पाहिजे. आपल्या बहुजनांचे राष्ट्रपुरुष कोण आहेत, आपले खरे राष्ट्रपुरुष कोण आहेत आणि त्यांच्याविषयी या लोकांच्या मनात काय आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे यायला ट्रीट केलं पाहिजे. पण आपल्याकडे खरा इतिहास वाचला जात नाही किंवा इतिहासावर बोललं जात नाही, सगळं काय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि फेसबुक याच्यावरूनच आपण शिकतो. तर या सगळ्या नीच मानसिकतेचा जर आपल्याला विरोध करायचा असेल, या सगळ्या नीच मानसिकतेला पुरून उरायचं असेल आणि आपल्या राष्ट्रपुरुषांचे विचार आपल्यामध्ये जिवंत ठेवायचे असतील आणि आपले राष्ट्रपुरुष जिवंत ठेवायचे असतील तर यांना कडाडून विरोध होणं आवश्यक आहे. आणि यांना तेव्हाच कडाडून विरोध होईल जेव्हा तुम्ही शिकसाल. चांगलं शिक्षण घेणं त्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर दर्जेदार पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. त्या पुस्तकाच्या लेखकापासून सुरुवात केली पाहिजे की त्याची पार्श्वभूमी आपण चेक केली पाहिजे की वाचताना काय वाचतोय आपण, काही खोटं लिहिलेलं वाचतोय का, हे सगळं आपण जाणून घेतलं पाहिजे. आपल्या ज्ञानाची कवाडे किंवा आपल्या ज्ञानाची कक्षा रुंद करायची असेल तर आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे. आपल्याकडं रिकामपण एवढं जास्त आहे की आपण नुसतं टू जी बी डाटा संपवण्यावर वेळ घालतो आहोत. हा वेळ युटिलाइज झाला पाहिजे, कुठेतरी चांगल्या याला गेला पाहिजे, आपल्याला चांगली नोकरी लागली पाहिजे, आपण आपल्या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग जेव्हा आपण आपल्या कुटुंबासाठी काम करू, जेव्हा आपण आपल्या स्वतःसाठी काम करू, तेव्हा अशा नीच मानसिकतेला उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये येते. म्हणून चांगला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आता महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला शिक्षणामध्ये काही अडथळा असेल किंवा तुम्हाला आता जे तरुण बेरोजगार आहेत, जे फक्त आणि फक्त व्हॉट्सअपच्या कमेंट वाचतात किंवा अशा युट्यूबच्या कमेंट वाचायच्या आणि त्याच्यावर पुन्हा काहीतरी घाण बोलायचं, याच्यातून बाहेर पडा, चांगला अभ्यास करा. अभ्यासाची एक संधी तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे. या जयंतीनिमित्त पोलीस भरतीची जी बॅच आहे, संपूर्ण पोलीस भरती, ज्याच्यामध्ये विठ्ठल कांगणे सर आहेत आणि मी आहेत, आम्ही दोघंही जण शिकवणार. चौदा ते अठरा फेब्रुवारीपर्यंत ही संपूर्ण बॅच जी आहे ती फ्री बॅच आहे, डेमो लेक्चर्स आहेत. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फक्त शंभर रुपयामध्ये ही तुम्हाला सहा महिन्याची बॅच देण्यात येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला रोज तीन तास लाईव्ह येऊन शिकवण्यात येईल, ज्याच्यामध्ये कांगणे सर स्वतः गणित शिकवतील, मी मराठी मराठी व्याकरण शिकवेल, त्याचबरोबर सचिन सर आहेत जे तुम्हाला बुद्धिमत्ता शिकवतील आणि जी के साठी सुद्धा वेगवेगळे शिक्षक आहेत. असे सगळे जण मिळून तुम्हाला फक्त शंभर रुपयात सहा महिने पोलीस भरतीची पूर्ण तयारी करून घेतील. म्हणून V K class app download करा आणि त्यामध्ये येणारी चौदा तारखेपासून चालू होणारी जी पोलीस भरतीची बॅच आहे ती घ्यायला विसरू नका. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः महाराष्ट्रातल्या सर्व शाळकरी मुलांसाठी तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी नवोदयची बॅच घेत असतो. तर नवोदयची दोन हजार सव्वीसची बॅच येत्या पंधरा फेब्रुवारीपासून चालू होत आहे, तीही अगदी मोफत, कोणाला एक रुपया लागणार नाही. तुम्ही पंधरा फेब्रुवारीला त्या बॅचला जॉईन करू शकता. जर तुम्हाला नवोदयची बॅच घ्यायची असेल तर तुम्हाला ATM गुरुजी नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरला जा आणि ATM गुरुजी नावाचं ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामधून ही बॅच घ्या आणि आपल्या लेकराबाळांना चांगलं शिकवा आणि अशा संगोट्या आणि नीच मानसिकतेला कडाडून विरोध करा एवढी विनंती करतो. आणि शेवटी पुन्हा एकदा हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पाठवा आणि त्यांना हे षडयंत्र समजून सांगा एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.